शासकीय माध्यमिक आश्रम शाळा थेटेगव्हाण इयत्ता आपला कितीचा वर्ग आहे? तिसरी. आपण तिसरीच्या वर्गात आहोत, आहे की नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला काही फळांची माहिती आणि त्याच फळांची नावे ही आपल्याला भाषा गाडीमधून शिकायची आहे. कशामधून? भाषा गाडीमधून. आपल्याला भाषा गाडीमधून काही फळांची ओळख आणि त्याच फळांची नावं ही आपल्याला या भाषा गाडीमधून शिकायची आहे. तर मी तुम्हाला सांगतो, तुमच्या समोर काही तुम्हाला गाडींचे चित्र दिसत आहेत, बरोबर आहे? तर हे गाडींचे काही चित्र आहेत, याच्यावरती काही फळांची नावं आणि ते फळांची चित्र आहेत. तर ही गाडी आपल्याला फळांची तयार करायची आहे, की नाही? तर सर्वप्रथम प्रथम मी तुम्हाला दाखवतो, ही जी तुम्हाला समोर गाडी दिसते याच्यावरती एक बाण दिसतो आणि पुढे एक नाव दिसतंय. दिसतंय का? काय नाव आहे बरं यावरती? पेरू, आहे की नाही? हा आपली गाडीची सुरुवात आहे. हे समोरचा भाग आहे आपल्या गाडीचा, पुढचा भाग आहे, म्हणजे याच्यावरती पेरू नाव आहे, बरोबर आहे? ही पेरूची गाडी आपण अगोदर पुढे ठेवली. आता आणखी माझ्याकडे काही गाड्या आहेत. आता इथे नाव आहे पेरू. काय नाव आहे? पेरू. म्हणून आपल्याला इथल्या उरलेल्या या गाड्यापैकी ज्या गाडीवरती पेरूचं चित्र आहे ती गाडी आपल्याला काय करायची आहे? अगोदर शोधायची आहे, ठीक आहे नाही? मग बघा, पेरूची गाडी शोधत असताना मला याच्यावरचा पेरूची गाडी मी शोधली. बघा, या गाडीवरती पेरूचं चित्र आहे, दिसतंय सर्वांना? आहे का चित्र पेरूचं? परंतु याच गाडीवरती दुसऱ्या चित्रामध्ये काहीतरी नाव दिसतंय, बरोबर आहे? आपल्याला पेरूचे चित्र शोधायचं होतं म्हणून आपण ते शोधलंय, ती गाडी शोधली, ती आपल्याला त्या पेरूच्या गाडीच्या शेजारी ठेवायची. परंतु त्याच्यासोबत दुसरं नाव काय आहे? चिक्कू. म्हणजे बघा, पेरूची गाडी याच्या मागे लावली, आपण शोधली, बरोबर आहे? आता याच्या मागे दुसरं नाव काय आहे? चिक्कू. काय नाव आहे? चिक्कू. म्हणजे आता राहिलेल्या गाडीमधून आपल्याला कोणती गाडी शोधायची आहे? चिक्कूची. कोणती? चिक्कूची. बघा, ही दिसते का चिक्कूची गाडी? आहे की नाही? समोर चिक्कूचं चित्र आहे, म्हणजे ही चिक्कूची गाडी आहे आणि मागे काय नाव आहे? आंबा. म्हणजे चक्कूची गाडी आपण शोधली, ती चक्कूची गाडी याला जोडायची आणि त्याच्या मागे आंब्याची गाडी आपल्याला काय करायची? शोधायची. जोडली का बघा याला चक्कूची गाडी? जोडली का नाही? म्हणजे आपल्या तीन गाड्या तयार झाल्या. तर याच्या मागे आपल्याला कोणती गाडी शोधायची आहे? आंबा. याच्यावरती लिहिलेलं काय नाव आहे? आंबा. मग आता आंब्याची गाडी शोधायची आहे. बघा, हे कशाचं चित्र आहे? सर्वांना ओळखतं की आंबा सर्वांना आवडतं, की नाही? आहे की नाही आंब्याची गाडी? आता याच आंब्याच्या गाडीच्या शेवटी काय लिहिलेलं आहे? केळी. म्हणजे आपल्याला याच बरोबर दुसरी गाडी कशाची शोधायची आहे? केळीची. आंब्याची गाडी आम्ही याला जोडली, जोडली का? आणि त्याच्यासोबत कशाची गाडी शोधायची आम्हाला आता मागे? कशाची? केळीची. कशाची? माझ्याकडे लक्ष द्या सगळे, आहे की नाही? बघा, आहे का ही केळीची गाडी? आहे ना? आता ही केळीची गाडी आम्ही शोधली, याच्या मागे काय नाव आहे? सीताफळ. काय नाव आहे? सीताफळ. बघा, मग याच्या मागे आम्ही परत ही काय केली? केळीची गाडी जोडली आणि सीताफळाची गाडी आम्हाला शोधायची आहे, बरोबर आहे? राहिलेल्या दोन गाड्यापैकी मग आम्ही सीताफळाची गाडी शोधली. आहे का सीताफळाचं चित्र याच्यावरती? सीताफळ असंच असतं का? तुम्ही खाल्लंय का? ठीक आहे. आता सीताफळाची गाडी शोधली, त्याच्या मागे काय नाव आहे बरं? काय नाव आहे? पपई. बघा, ही सीताफळाची गाडी आपण याच्या मागे लावली आणि पपईची गाडी शोधली. म्हणजे आमच्याकडे एकच गाडी राहिली, ती कोणती? पपईची. आहे का पपईची गाडी? आहे ना? ठीक आहे. आणि एक शेवटी चिन्ह कशाचं आहे? हा, म्हणजे तुम्ही शोधल्यामुळं हे तुम्हाला स्माइल देत आहे, तुम्हाला हसायचंय, है की नाही? शोधली का मग आम्ही याच्या मागे पपईची गाडी लावली. झाली का तयार आमची गाडी? हा, सगळ्यांना मग असं शोधता येईल नक्की? ठीक आहे, ओके. ठेवा, करा.